हा बाळूमामा कुणाच्या कर्जात राहणारा देव नव्ह. ज्याचं खाल्लंय त्याला 10 पटीनं देणार, कुठल्या रूपात देणार ते सांगता येणार नाही. तर मामांच्या कळपामध्ये भीमा नावाचं कुत्रं होतं, मारुती नावाचं गाढव होतं. आणि कुत्र्याला आणि गाढवाला मामांनी सांगितलं, अरे बाबांनो, ही भक्तजन माझी बकरी राखाय नाही म्हणतात, तुम्ही जावा, ही माझी बकरी सांभाळून आणा. मामांनीच्या तळावर ठिकाणाहून अनेक ठिकाणाहून सर्व जाती धर्मातले भक्तजन आले होते. मामांनी सांगितलं, अरे माझी बकरी सांभाळा, ही पांडुरंगाची बकरी, तुम्हाला आशीर्वाद भेटेल, आयुष्यात काहीसुद्धा कमी पडणार नाही. परंतु त्यातला एक जण उठला, अरे मामा, हे दिवसेंदिवस तुझी बकरी म्हणजे जगाचं संसार आहे आणि दिवसेंदिवस ही बकरी म्हणजे वाढत चाललेत, हत्तीचं मडं सांभाळल्यागत आहे, आमच्याच्यानं बाबा ते काही झेपणार नाही. मामांनी सांगितलं, अरे बाबांना, अरे बाळांनो, माझी बकरी तुम्हाला जोपर्यंत सांभाळायची होतील तोपर्यंत सांभाळा. ज्या दिवशी माझी बकरी तुम्हाला सांभाळायची होणार नाहीत त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. या डोंगरातला एक काळा दगड जरी बकरी राखाय नाही म्हणाला तर बाळू धनगर या जगात नाव नाही सांगणार. अरे कलियुगात हिरवी झाडं उभ्यानं एकाच वेळी पेटतील, त्या दिवशी मी नाही असं समजा. भक्तांनी मला कुठूनही हाक मारा, मी त्या ठिकाणी उभा राहणार. अरे जो मला कोण हाय म्हणल त्याला हा बाळूमामा हाय, आणि जो मला कोण नाही म्हणल त्याला हा बाळूमामा नाही. एक जण उठला, मामांच्या सेवेत आलेला भक्तजन आला आणि तो उठला, मामा ते आम्हाला. तिथल्या सर्व लोकांनी हा चमत्कार पाहिला, अनुभव पाहिला. अरे निर्जीव वस्तू जर बाळूमामांची बकरी राखत असेल तर आपला हाडा मांसाचा देह कशासाठी? ईश्वराची सेवा करण्यासाठी. देवाचं चिंतन सदैव सदैव आपल्या मनात राहो आणि देवाची सेवा केल्यानंतर कायमस्वरूपी मोक्ष मिळणार. ज्यासी वाटे मोक्ष हवा तेने बाळूमामा सद्गुरू करावा. बाळूमामांचा जन्म कर्नाटक राज्यात सोमवार दिनांक 3 ऑक्टोबर 1892 साली झाला आणि बाळूमामांनी संजीवन अशी समाधी कोल्हापूर जिल्ह्यात भुदरगड तालुका आणि या तालुक्याच्या बाजूला असणाऱ्या छोट्याशा या आदमापूर या गावी संजीवन अशी समाधी घेतली आणि बाळूमामांनी जगाचं कल्याण करण्याचं काम केलं. आणि जगाचं कल्याण करत असताना बाळूमामांना ज्यावेळेस संजीवन समाधी घेत होते त्यावेळेस बाळूमापाशी भीमा नावाचं कुत्रं होतं आणि मारुती नावाचं गाढव होतं. मामांनी भक्तजनांना सांगितलं, मामांपाशी बऱ्याच ठिकाणाहून भक्तजन येत होते. मामांनी विषय काढला तो अखेरचा बकऱ्यांचा. अरे बाबांनो, ही बकरी म्हणजे मेंढी माऊली म्हणजे लक्ष्मी, तुम्हाला सेवा केल्यानंतर आशीर्वादाचा मेवा भेटल, तुमचे नडे अडचणी समस्या अडचण भागून जाईल, तुमच्या समस्येचं निवारण होईल. ही पांडुरंगाची बकरी बाबांनो, ही जगन्नाथाची बकरी, त्यांना तुम्ही नीट जपा, पोसा, सांभाळा, आयुष्यात काही सुद्धा कमी पडणार नाही. पण जो कोण माझ्या बकऱ्यांच्या केसाला धक्का लावल, हात लावल, तर त्याचा हात 6 महिन्याच्या आत जर काढून ठेवला नाही तर बाळू धनगर या जगात नाव नाही सांगणार. अरे या मेंढी माऊलीला तुम्ही जीव लावा, आयुष्यभर तुम्हाला काही सुद्धा कमी पडणार नाही. पांडुरंग जसा कटेवर ठेवून पंढरपुरात उभा राहिला ना, तसा बाळूमा म्हणतो मी तुमच्याजवळ डोक्यानं पाणी वाहील. अरे माझ्या दरबारात इकडचा तांब्या जरी तिकडे केला तरी हा बाळूमा तुमच्या घरी डोक्यानं पाणी वाहणार. हा बाळू. एक जण उठला न म्हणाला, मामा हे कसं काय सांभाळायचं? मामांनी सांगितलं, अरे हे कसं काय व्हायचं, कसं काय करायचं, हे चालायचं का नाही चालायचं? रांडच्यांनो, मी माझं मी बघून घेतो, तुम्ही फक्त बुजगावनं म्हणून उभं राहा. त्याप्रमाणे येणारे बरेच भक्तजन सर्व त्या ठिकाणी बुजगावनं म्हणून उभं राहतात. तिथं कुणीसुद्धा मालक नाही, नोकर नाही, चाकर नाही, कुणी एका गावचा नाही, एका जिल्ह्यातला नाही, एका ठिकाणचा नाही. सर्व जाती धर्मातले लोक त्या ठिकाणी सुद्धा हजर होते. आणि बाळूमामांनी सांगितलं, अरे माझी बकरी सांभाळा. तर सर्वत्र शांतता होती. आणि मामा त्या ठिकाणी उठले आणि म्हणाले, अरे रांडच्यांनो, माझी बकरी तुम्ही सांभाळानात. त्याच वेळेस मामांची नजर भीमा नावाचं कुत्रं होतं आणि मारुती नावाचं गाढव होतं, कुत्र्याकडे गेली आणि सांगितलं, अरे बाळांनो माझ्या उठा, तेवढी माझी बकरी सांभाळा. आदमापूरच्या डोंगरात मामांची बकरी सैरावैरा पळू लागली. जसं मामांनी नजरेनं सांगितलं, मामा भूत भविष्य जाणती परिते ज्योतिषी नसती, पुढे होणार त्याची गती सहजी कळे. मामांच्या नजरेमध्ये काय ताकद आहे मंडळीनं. जशी नजर त्या कुत्र्याकडे गेली, जसे कासवाचं देवाचं आकर्षण झालेलं असतं, तसं कुत्र्याचं मामांपाशी नजर गेली. मामांनी त्या ठिकाणी सांगितलं, रे बाळांनो उठा, माझी बकरी राखून आणसा. त्या ठिकाणी कुत्रं उठलं आणि आदमापूरच्या डोंगरात इकडं तिकडं बकरी पळाल्यानंतर त्यांच्या मागं आदमापूरच्या डोंगरातनं सगळी बकरी राखून आणली, गोळा करून कोंडली. बकरी कोंडली तरी सुद्धा त्यांचा विश्वास बसला नाही. मामा, कुत्रं काय तुझ्या बकऱ्यात असतंय का? राखून आणले, यात काय आश्चर्य. त्याच वेळेस मामांची नजर त्या आदमापूरच्या काळ्या दगड्या धोंड्याकडे गेली आणि मामाने सांगितलं, रांडच्या बसलास काय, उठ पळ. जसं मामांची आज्ञा झाल्याबरोबर आदमापूरच्या वाघरतनं त्या ठिकाणी इतरत्र बकरी बाहेर पडल्यानंतर जसं मामांची आज्ञा झाली तसं ते दगडगोटे मामांच्या बकऱ्यांच्या पाठीमागं उड्या मारू लागले. हा चमत्कार पाहिलेली माणसं आज सुद्धा जिवंत आहेत. हा चमत्कार पाहिला, साक्षात्कार पाहिला आणि तिथल्या सर्व भक्तजनांनी विचार केला, यासी वाटे मोक्ष हवा तेने बाळूमामा सद्गुरू करावा, सद्गुरू विना मोक्ष मिळे हे कल्पांती ना घडे. समर्थाची या दासा वक्र कोण पाहे, ऐसा भूमंडळी कोण आहे. असा साक्षात्कार निर्जीव वस्तूकडून, दगडाकडून, बकऱ्याकडून, दगडांकडून, गाढवाकडून बकरी राखून घेतली. कलियुगातला चालता बोलता पांडुरंग म्हणजे बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. दगडांकडून आणि गाढवाकडून बाळूमामांनी बकरी राखून घेतली आणि हा चमत्कार पाहिलेले माणसं आजही जिवंत आहे. 1966ला संजीवन समाधी घेतली. हा साक्षात्कार, हा अनुभव तुम्ही सर्वांनी ऐका आणि मेंढी माऊलीची जिथं असेल सेवा करा. जय बाळूमामा, जय श्रीराम. पंढरपूरची वारी मेंढी माऊलीच्या दारी, श्रमाच्या रूपातून सेवा करा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जगन्नाथाची बकरी जग राखणारा आणि त्याचा मोल मी देणार असं बाळूमामा म्हणतात. आणि आज ही मेंढी माऊलीच्या पशी पंढरपूर दुसरं झालेलं दिसतं. बाळूमामाच्या नावाने चांग भलं.